शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता हे 1.25 वर्षाचं जे रोप आहे हे लोडिंग चाललं आहे. श्री संगेश वाटे सर, आलूर धाराशिवमधलं गाव आहे. सरांनी केशर आंबा सधन पद्धतीने लागवडीसाठी रोपं घेतलेली आहेत. 12 बाय 6 वरती लागवड, एकरामध्ये 650 रोपं. ही रोपं लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानला बिल. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 90 रुपयाला रोप घरपोच येते. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं आणि अनुदानाला बिल मिळतं. आता आपण केशर आंबा जो लावतो हा सधन पद्धतीने लावल्यामुळे झाडामध्ये स्पर्धा तयार होते. कमी उंचीवरतीच आपल्याला झाडाची वाढ चांगली मिळते आणि उत्पादन घेता येतं. तर अशा प्रकारचा केशर जो आंबा आहे हे लागवडीनंतर आपल्याला अगदी एकच वर्षात उत्पादन घेता येतं आणि क्वांटिटी असेल तर 90 रुपयानं महाराष्ट्रात पोच होतं रोप. हे रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 ह्या अंतराने लागवड करायची आहे. एकरामध्ये 650 ते जास्तीत जास्त 1000 रोपं लावू शकतो आहे आपण. 1.25 किलोच्या बॅगमधलं हे जे रोप आहे हे लोडिंग चालू आहे. जे रोप आपलं खराब वाटतं ते आपल्या नर्सरीच्या माता भगिनी रोप बाजूला काढतात, कारण आपली नर्सरी 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आणि कोकणातील ओरिजिनल केशर आंबा लोडिंग चालू आहे, बघू शकतो आहे आपण. त्याचबरोबर आमचे झाडग्यांना सुपरवायझर जे आहेत यांच्या देखरेखीखाली गाडी लोडिंग चालू आहे. आता ज्यावेळी आपण केशर आंबा लावतो त्यावेळी आपल्याला रोप लावल्यापासून एकच वर्षात उत्पादन हे घेता येतं, कारण आपले वाडवडील जे लावत होते आंबा त्यामध्ये 30 बाय 30वरती आंबा असायचा आणि आंब्याचं उत्पादन घ्यायला 5 वर्षे लागायची. तर बऱ्याच ठिकाणी शेतकरी बंधूंना ज्यावेळी आपण इस्रायल पद्धत, घन पद्धत, सधन पद्धत सांगतो, ह्याच्यामध्ये आपल्याला कमी उंचीवरती त्याचबरोबर कमी कालावधीमध्ये झाडामध्ये स्पर्धा तयार होते. झाडाची छाटणी दर 2.5 महिन्याला घ्यायची आहे. आता आपण 12 बाय 6वरती लागवड करताना ट्रॅक्टरने सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावतेवेळी शेणखत, निंबोळपेंड, थिमेट हे सर्व टाकून रोप लावून मातीमध्ये मिक्स करून हे रोप लावायचं आहे. त्याचबरोबर रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर 1 किलो घ्यायचे, 12-61 पावडर 1 किलो घ्यायची आणि 22 टीन 250 ग्रॅम घ्यायचं. 200 लिटर पाणी घेऊन प्रत्येक झाडाच्या बाजूला मगानं वतायचं, त्याला ड्रेंचिंग आळवणी म्हणतात. अशा प्रकारे आपण ज्यावेळी आळवणी करतो त्यानंतर सातव्या दिवशी परत हेच आळवणी करायची आहे आणि 1 महिन्यानंतर आपण रोपाचा शेंडा कट करायचा आहे आणि तिथं 3 पानं काढायची आहेत. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी जे शेतकरी बंधूंना सांगत असतो, आता हे जे रोप लावल्यानंतर आपण झाडामध्ये स्पर्धा तयार होण्यासाठी जी उंची राहते ही 1.5 फुटापासून 2 फुटापर्यंत रोप राहिलं पाहिजे आणि शेंडा कट करताना आपण बोटाचं अंतर ठेवून एवढ्या अंतरावरती कट करायचं आहे आणि तिथं 3 पानं काढायची आहेत. कट केल्यानंतर आपण कुठलंही कटिंग केल्यानंतर बोर्डोची फवारणी घ्यायची आहे. अशा प्रकारे ज्यावेळी आपण कट केल्यानंतर 3 पानं याला 3 ठिकाणी फुटवा येणार आणि ती 3D पद्धतीनं आंबा वाढणार. त्याचबरोबर ज्यावेळी आपण कट करतो त्यावेळी बोर्डोची फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर खालून जे एक महिन्यानं आपण जे खत देतो DAP 50 gram ring पद्धतीने द्यायचं आणि मातीची भर लावायची. कुठलीही खतं दिल्यानंतर मातीची भर लावणं हे आवश्यक आहे, त्याशिवाय झाडाला ताकद लागत नाही. आणि रोपं ज्यावेळी आपण सिलेक्शन करून भरतो आहे, जे खराब रोप वाटते ते असं बाजूला काढलं जाते. खात्रीशी रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. चॅनलवरती आपल्या 8000 व्हिडिओ आहेत. घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा व्हिडिओमधील माहिती ऐकण्यासाठी चॅनलला आपण सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, लाईक करणं व्हिडिओला गरजेचं आहे. कारण जे व्हिडिओ नवीन नवीन येत असतात, हे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला पण प्रोत्साहन मिळावं, त्यासाठी शेतकरी बंधूंनी व्हिडिओलाही लाईक करा. बघू शकतो आता श्री संगेश वाटेसर आलूर धाराशिवचंही लोडिंग आहे. केशर आंबा जर म्हटलं तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत बघू शकतो आपण. आता ही रोपं लावल्यानंतर आपल्याला आळवणी हे सर्व नियोजन पाठवलेलं असं शेतकरी बंधूंनी त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. आता रोपं आल्यानंतर एक 4 दिवस रोपं ठेवलीत तर आपल्या वातावरणात सुटेबल होतील, त्यामुळे रोपाची आपल्याला वाढ चांगली मिळेल, रोपामध्ये मर होणार नाही, अशा प्रकारचे नियोजन असतं. त्यासाठी आपण जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करणं, लाईक करणं, शेअर करणं गरजेचं आहे. आता रोपं आल्यानंतर आमचे ड्रायव्हर तुम्हाला पट्टा लावायचा दाखवतात, त्या पद्धतीने पट्टा लावायचा आहे. आणि ही जी रोपं आहेत ही ज्यावेळी आपण लोडिंग करतो आहे, आता कंटिन्यू पाऊस असल्यामुळं रोपं ज्यावेळी आपण शेतकरी बंधू ठेवणार आहेत, एक 4 दिवस ठेवल्यानंतर तिथं कीटकनाशक बुरशीनाशकची फवारणी घ्यायची आहे. कारण सर्व रोपं आपल्याला एका जागेवरती सापडतात, जेणेकरून पूर्ण प्लॉटमध्ये फिरायची गरज नाही. अशा प्रकारचे आपण लोडिंग बघू शकताय. आता ह्याच गाडीमध्ये आपण इतर रोपं जर म्हटलं तर आपल्याला नारळ, त्याचबरोबर व्हरायटी आंबा आहे, चीनचं PKM जे आहे ती पण सरांनी घेतलेली आहे. अशा प्रकारची सर्व रोपं लोडिंग होणार आहेत. त्यानंतर जे आपले राठोड साहेब कराडचे तहसीलदार आहेत, त्यांचं गाव जे आहे ते अक्कलकोट आहे, त्यांची पण केशर आंबा, लिंबू ही रोपं ह्या गाडीमध्ये लोडिंग केलेली आहेत. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला सधन पद्धतीनं बऱ्याच शेतकरी बंधूंना जर लागवड करायची असेल तर ह्या पद्धतीचं ह्या वयाचं रोप लावणं गरजेचं आहे. कारण कमी उंचीवरती झाडाची वाढ मेंटेन करता येते, झाडामध्ये स्पर्धा राहते आणि आपल्याला उत्पादन चालू वर्षातच 2 ते 5 किलो आंबा घेता येतो. तर ज्यावेळी आपण अंतर वाढवणार असेल त्यावेळी आपण 2 वर्षाचं रोप लावायचं आहे, ज्याची किंमत 225 असणार आहे आणि रोपाची उंची 3 ते 4 फूट असणार आहे, 5 किलोची बॅग असणार आहे. तर अशा प्रकारचे हे लाईव्ह व्हिडिओ जे आपण बघतोय त्यामध्ये तण काढून द्या. सर्व जी रोपं आहेत ही स्वतः आपण बनवलेली आहेत, मदर प्लांट आपले आहेत. 35 एकरात नर्सरी आहे, 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी तर आहेच. 44 वर्षे पूर्ण झाले आहेत, 250 कामगार आहेत आणि 40 कोटीची वार्षिक उलाढाल 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. रोज असे आपल्या 50-60 गाड्यांचं लोडिंग असतं. असं जे आपण नियोजन बघतोय, सल्ला मार्गदर्शन सर्व अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.